दुःखाला घाबरायचं नाही. भगवान श्रीकृष्णाचं मी अलौकिक, भगवान माझ्या भोलेनाथांचं अलौकिक साधन तुम्हाला सांगतोय, काय केलं पाहिजे. तुमच्या बुद्धीमध्ये जो भ्रम आहे ना मायबाप, मी तुम्हाला तात्पुरतं सुख देण्याचा प्रयत्न करत नाही, ते साधन सांगत नाही. मला असं वाटतं अक्षय सुख तुमच्या पदरात पडावं, हे साधन सांगतोय. त्या गोळीसारखं तात्पुरतं खाऊ नका रे. असं औषध ग्रहण करा, असं औषध ग्रहण करा, असं प्रोडक्ट ग्रहण करा. काही क्षणापुरता आपला आराम मिळू नये, काही क्षणापुरता तो रोग जाऊ नये. अरे असं औषध ग्रहण करा की आयुष्याचा तो रोग मुळापासून नाहीसा झाला पाहिजे. हे आपल्याला करायचं आणि ते मी तुम्हाला सांगतोय. प्रारब्ध बदलत नाही. जगाचा मायबाप असताना सुद्धा, त्याचा मित्र असताना सुद्धा त्याला कधी दुःख चुकलं नाही, नाही चुकलं. हे कर्म फार बलवंत आहे, लक्षात ठेवा, अतिशय बलवंत आहे कर्म. कर्म कोणाला चुकलं नाहीये. अरे कर्म देवाला चुकलं नाही प्रभू, देवालाही कर्म चुकलं नाहीये, त्यालाही कर्म भोगावच आणि कर्म हे भोगूनच संपतात.